अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय News18 Lokmat. बुलेटिनची सुरुवात महत्त्वाच्या बातमीनं आपण करूया. नाशिकमध्ये वडेट्टीवार आणि ठाकरे सरकार विरोधात उद्या शंखनाद मोर्चा काढण्यात येणार आहे. आचार्य tushar bosle यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. वडेट्टीवार यांनी एक वादग्रस्त वक्तव्य साधूंबाबत केलेलं होतं, त्यानंतर मोठा वाद निर्माण झालेला होता आणि या संदर्भात वडेट्टीवार यांनी तातडीनं माफी मागावी अशी मागणी आचार्य tushar bosle यांनी केलेली आहे.
काँग्रेसच्या जे पोटात आहे ते त्यांच्या ओठावरती आलंय. काँग्रेसचं आम्हाला विशेष आश्चर्य वाटत नाही, कारण हिंदू विरोधी अजेंडा हाच या पक्षाचा उद्देश आहे. पण माझा सवाल मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना आहे, कारण 15 डिसेंबरला याच मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत घोषणा केली होती की हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे, आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही. मग उद्धवजी, हे दिवस हिंदुत्वाला तुम्ही दाखवणार आहेत का? रावणाच्या मंत्रिमंडळाला लाजवेल असं स्वैराचारी मंत्रिमंडळ या सरकारचं आहे, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि जर त्यांनी आज माफी मागितली नाही तर मंत्री vijay wadettiwar आणि त्यांना पाठीशी घालणारं हे ठाकरे सरकार या दोघांच्याही विरोधात साधू समाजाला घेऊन नाशिकच्या पवित्र रामकुंडावर उद्या सकाळी 10:30 वाजता आम्ही आंदोलन करणार आहोत.
आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आहेत फोन लाईनवरनं. लक्ष्मण, आचार्य तुषार भोसलेंनी आता जाहीर केलेला आहे की वडेट्टीवार आणि ठाकरे सरकार विरोधात shankhnaad andolan नाशिकमध्ये करण्यात येणार आहे. काय सांगता येईल त्याबद्दल?
खरं तर साधूंच्या विरोधामध्ये vijay wadettiwar ज्यांनी वादग्रस्त असं विधान केलं होतं त्या वडेट्टीवारांनी माफी मागावी अशी मागणी tushar bosle यांनी केली होती. मात्र ती मागणी केल्यानंतर देखील vijay wadettiwar यांनी आपल्या भूमिकेवर आपण ठाम आहोत, आपण जे काही विधान केलेलं आहे त्याबद्दलची जाणीव आणि कल्पना आपल्याला आहे, आपण जे काही विधान करतोय ते देखील योग्य आहे असं त्यांनी पुन्हा एकदा म्हटलं. आणि त्यानंतर आता पुन्हा tushar bosle आणि साधू संत जे आहेत ते आक्रमक झालेले आहे. नाशिकमध्ये उद्या shankhnaad andolan केलं जाणार आहे ठाकरे सरकारच्या विरोधात. vijay wadettiwar यांना ठाकरे सरकार पाठीशी घालतंय असा आरोप आज tushar bosle यांनी पत्रकार परिषदेत केला आणि उद्या नाशिकमध्ये गोदाकाठावरती शंखनाद करून ठाकरे सरकारचा याबाबत निषेध केला जाईल असं त्यांनी म्हटलंय. याबाबत आम्ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तुषार भोसलेंना महत्त्व देण्या इतके ते मोठे नाही असं म्हणून तुषार भोसलेंच्या या विधानावरती बोलण्यास नकार दिलाय. त्यामुळे आता उद्याच्या आंदोलनामध्ये नेमकं काय घडतंय, साधू महंत tushar bosle यांच्यासोबत त्या ठिकाणी असणार आहे का आणि शिवसेना हे आंदोलन नाशिकमध्ये होऊ देणार का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. उद्या सकाळी 10:30 वाजता नाशिकच्या गोदा तीरावर हे आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलाय. मात्र शिवसेनेक आता काय असणार आहे.
बिलकुल लक्ष्मण, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. वडेट्टीवार यांच्या वक्तव्यानंतर आता वाद निर्माण झाल्याचं बघायला मिळतंय. वडेट्टीवार यांनी माफी मागावी अशी मागणी भाजपच्या आध्यात्मिक आघाडीतर्फे केली गेलेली होती, tushar bosle यांनी केलेली होती, पण त्या सगळ्याच्या विरोधात पुन्हा एकदा आता उद्या राज्य सरकारच्या विरोधात आणि खास करून मंत्री vijay wadettiwar यांच्या विरोधात.